तिघे नाही चौघे, तीन नाही चार.
नमस्कार मित्रांनो.
बोला तिकीट.
तिकीट.
अहो, तसं तिकीट नाही.
हा.
तिकीट कुठे आहे?
तिकीट तिकीट अहो.
कुठे चढणार कुठे?
अहो, पॉडकास्ट आहे ना तुमचा, पॉडकास्ट सुरू आहे, तर त्यासाठी मी लगेच घाईघाईत आलोय हो.
मग काय तिकीट नाही काढायची?
माफ करा हो. मला वाटतं तुमचाच पॉडकास्ट घ्यायचं, मला मध्ये कोण अडवणार आहे ना?
माझं पण.
हो, तुम्ही त्यासाठीच आलात ना?
हो, मग त्याच तर मी मजाक करतोय.
अच्छा, मजाक करतायत, मजाक मजाक करतायत ते.
अहो, मी काय, मी स्टँडअप कॉमेडियन पण आहे ना.
काय बोलता?
हो, ती तुम्ही बघत नाही का माझा शो? लोकल मध्ये जातोच मी, live show, TC talk.
TC talk?
Yes.
हा कोणता म्हणजे स्टँडअप कॉमेडीचा नवीन प्रकार आहे, मला नाही माहितीये.
रोज चालतो एसी मध्ये, एसी लोकल मध्ये.
अच्छा, म्हणजे तुम्ही एसी लोकल मध्ये कोणाकोणाकडे विदाउट तिकीट पकडता, त्यांच्यासोबत जे कन्व्हर्सेशन होतं, जी भांडाभांड होते, त्याला स्टँडअप कॉमेडी म्हणताय, त्याच्यावर तुम्ही उत्तर देता असं म्हणायचं तुम्हाला?
हो.
वा.
ते कसं असतं, लपलेले तिकीट आणि उघडलेलं मन लोकांचं ओळखायला लागतं ना.
कसं? लपलेलं तिकीट, खूप गैर बोलताय. हा, मग पुढे सांगा अजून.
पुढे काय, तुम्ही बोला, तुम्ही मला इंटरव्ह्यू घेताय.
अच्छा, हा, मला मला इंटरव्ह्यू घ्यायचा, बरोबर. ए ए, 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 असं आपण गणतोय मित्रांनो. तर मला असं तुम्हाला विचारायचं की तुम्ही ही नोकरी जी निवडली, ही तुमची आवड होती, पॅशन होतं की काय होतं?
त्याचं काय झालं, मी मुळात बिहारचा.
काय झालं? अच्छा, बिहारचे आहेत ते.
ते माझा मित्र आहे ना विशाल,
विशाल, हा.
ते मला बोलले की 5 लाख दे का तर तुला मुंबईला TC बनवतो.
असं बोलला?
हा.
अरे बापरे.
5 लाख क्या, मैंने 10 लाख दिला.
मग?
हेड TC बनवला मला, इथे चर्च घेतला.
Head TC?
हो.
आमच्या मुंबईत असा भ्रष्टाचार होतो हे माहितीच नव्हतं मला.
तुमच्या तर प्रोडक्शन वाला पण तोच आहे ना विशाल.
हा, बरोबर बरोबर, तुम्हालाच माहिती.
त्याला ऍड्रेस द्यायला बोलला, त्या कोणतरी नवीनचा ऍड्रेस दिला.
अच्छा.
त्याचा पण फाईन भरायचा आहे. नंबर सांगा त्याचा.
त्यांचा फाईन म्हणजे मला नाही माहिती, ते त्यांचा कसला फाईन आहे?
विसरतो हो, त्याचं काय आहे, दिवस रात्र फाईनच मारत असतो ना मी.
अच्छा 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 अच्छा.
हा.
बाय the way, तुम्ही कधी तुमच्या घरच्यांचा फाईन मारलाय का?
ते कसं मारणार?
का, ते पण तर विदाऊट तिकीट प्रवास करत असतील ना?
नाही, ते काय आहे, माझ्या बायकोचं मी फाईन नाही मारू शकत.
का हो?
कारण की ते परमनंट आहे, ते लग्नाचं तिकीट आहे, आता ते रिटर्नेबल.
ते लग्नाचं तिकीट आहे मित्रांनो. म्हणजे जर तुम्ही यांच्यासोबत लग्नाचं तिकीट काढलं तर मग तुम्ही ट्रेनने फ्री प्रवास करू शकता असं ना?
नाही नाही
असं नाही. ते एकाच देते का ते तिकीट? सगळ्यांना नाही देते?
नाही, परमनंट माझी बायको.
परमनंट त्याची बायको.
हो.
सो मला या सगळ्या गोष्टीवरून तुम्हाला एक पुढचा प्रश्न असं विचारायचा आहे. तुम्ही म्हणजे आपल्या या लोकल ट्रेनमध्ये रोज असे तृतीय पंथ लोक फिरत असतात, त्यांचं तिकीट विचारता का तुम्ही?
हो, विचारतो.
आणि ते दाखवतात?
हो, दाखवतात ना.
खरंच?
मग काय झालं? आशीर्वाद देतो.
तिकीट दाखवल्यावर?
हो.
हा, तर मला तुम्हाला विचारायचं आहे की तुमच्यासोबत ट्रेनमध्ये तिकीट चेक करताना असे काही किस्से घडले आहेत का?
हो, खूप खूप घडले.
काय, फॉर एक्झाम्पल?
फॉर एक्झाम्पल, हा, ते एकदा एक माणूस गाणं गात होता. ते गाणं आहे ना आपलं, पल पल दिल के पास. अरे मी त्याला बोललो, अरे बास, निकाल तेरा पास.
अच्छा.
मग काय, त्यानं पास काढला, दाखवला, मी त्याला सोडला.
मग काय? अच्छा, एवढाच होता किस्सा? गाणं गायलं फक्त त्याने?
अजून एक आहे ना.
अजून एक सांगा मग.
अहो, एकदा ना एका बाईला, म्हणजे आजी कम से कम 60 एक वर्षाची होती, तिला मी बोललो, आजी तिकीट हवं तिकीट.
अच्छा.
तर ती कशी म्हणते, तिकीट नाही, आशीर्वाद आहे म्हणून.
मग?
अरे मी त्या बाईला बोललो, आजी तुमचा आशीर्वाद मी माझ्या बॉसला दाखवणार आहे. हे म्हणजे काय डेंजरस.
हम्म, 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 हम्म. बरोबर आहे तुमचं. पण मला मग यावरती अजून एक प्रश्न असं विचारायचा आहे. आता फॉर एक्झाम्पल तुम्ही पुरुष आहात, मी पुरुष आहेत, बरेच पुरुष असतात, ते फक्त अशी कधी सुंदर स्त्री दिसली की आपण भाळतो तिच्यावर. तर तुम्ही कधी एखाद्या सुंदर स्त्रीला जिच्याकडे तिकीट नसेल तर त्यावेळी तुमचं रिएक्शन काय असतं?
अगदी अगदी. तुम्हाला एक भन्नाट किस्सा सांगतो.
सांगा.
एकदा एक सुंदर सुंदर मुलगी दिसली.
हा. हा.
मी तुम्हाला तिला थांबवलं आणि बोललो, बाई तिकीट.
हा. हा.
तर त्या कसं मला म्हणाल्या, तुम्ही फारच सुंदर दिसताय.
कशा म्हणाल्या? अरे बापरे.
मी पण काय कमी आहे का? मी पण तिला म्हणालो, तुमची पण स्माईल एकदम कडक आहे मॅडम, हा पण तुमचा पास जो आहे तो एक्सपायर झालाय. हा, पण तिला एक म्हणालो की तुमची स्माईल जी आहे ती व्हॅलिड आहे. त्यावर त्या म्हणाल्या, त्यांनी मला थोडस काय केलं, ते करतात ना.
काय केलं? काय?
अहो ते करतात ते.
काय करता तू?
इम्प्रेशन झाडलं.
अच्छा, प्रेस, इम्प्रेस, ओ वाव, इतके मोठे शोध लावलाय सगळे, वा वा.
इम्प्रेशन झाडलं, इम्प्रेशन झाडलं आणि त्या म्हणाल्या, घ्या माझा नंबर.
नंबर नाही रे.
हा, मग काय,
खूपच नशीबवान आहात हो तुम्ही तर.
दिला माझा नंबर.
हा.
मी टाकला ट्रू कॉलर वर आणि बघतो तर काय, त्या निघाल्या RPF ऑफिसर.
अच्छा. काय? अरे देवा. मग?
मग काय, बाई म्हणाल्या, आज तुम्ही मला पकडलाय, उद्या मी तुम्हाला पकडणार.
म्हणजे ही जुगलबंदी चालूच राहणार तर.
हो, अजून एक तुम्हाला किस्सा सांगतो.
सांगा ना प्लीज.
खूपच असे किस्से आहेत.
अहो, आपले हे जो प्रेक्षक वर्ग आहे ते तुमचे किस्से ऐकायला तिथे आपल्याला लाईक करतो, सबस्क्राईब करतो.
हो, माझा पण लाईव्ह शो असतो रोज संध्याकाळी 6 वाजता.
स्टँडअप कॉमेडीचा.
हो, स्टँडअप कॉमेडीचा. तुम्ही येऊ शकता लाईव्ह शो लोकल ट्रेन मध्ये, सेक्शन बी मध्ये संध्याकाळी 6 वाजता. लोकल मधल्या भावना मनामनातल्या बघायला या तुम्ही.
ओके, पण मला असं विचारायचं आहे, जेव्हा एखादी व्यक्ती तुम्ही तिकीट पकडता कोणाचं, म्हणजे तिकीट चेक करता आणि ती व्यक्ती तुमच्यासमोर दाय उघडून रडायलाच लागली की नाही माझ्याकडे पैसेच नाही, देत नाही, ते नाही, मग तुम्ही त्यावेळेस काय करता?
आम्ही बसवतो त्यांना.
बसून काय करता? अंडी घालता?
आणि कशी करणार त्यांना? आम्ही सकाळी 4 ते 5 तास बसून असतो. सकाळी जर आले असतील तर स्टँडर्ड गप रात्री 10-15 जेवढा असेल तेवढं आमच्या ड्युटी संपायच्या आधी सोडून देतो.
पण मग असं करून तुमचं फाईन कसं रिकवर होणार आहे ना?
देतात ना. आता एवढी मोठी दुनिया आहे, 10 पैकी 20 तर त्यांना विदाउट असतात, 10 जण तरी आली देऊन टाकता.
सो बाय the way, मला बाहेरून असं काहीतरी कळलं की तुम्हाला काहीतरी एका वेगळ्या नावाने हाक मारतात बाहेर, की असं काहीतरी भायखळाचा TC something.
हा, तुम्ही ना मला इंट्रोड्यूस एकदम सांगा आता.
अच्छा.
तुम्ही आपल्याला तुम्ही जर बाईक करत आला तर बाईक कशी गल्लोगल्ली बाय बाय दोघस.
हा. भाई. बापरे.
अरे तर तिकडे माहिती आहे मला एकदम पोरं बिरं काय बोलतात.
काय बोलतो?
तिकडे पोरं म्हणतात, गल्ली गल्लीत वाजतो बाजा.
गल्ली वल्ली में बजता है बाजा.
गल्लो गल्ली में बजता है बाजा, देखो आ गया TC राजा.
अच्छा, देखो आ गया TC राजा. खूपच भारी आहे हो.
हो हो, अजून एक सांगतो, अजून एक सांगतो.
अजून एक काय?
हा, अजून एकदम भन्नाट आहे एकदम.
सांग ना.
एकदा काय झालं, एक माणूस आला.
हा.
तो मुंबईत नवीन होता.
मुंबईत नवीन होता.
तुमचा मित्र पण नवीन आहे.
माझा मित्र नवीन, हा हा आहे ना, नवीन आहे.
तसा तो नवीन आला.
अच्छा.
तर नवीन आल्यावरती मी त्याला बोललो, भाई तिकीट. तर तो बोलतो, साहेब तिकीट नाही.
अच्छा.
तर काय करणार? तर मी त्याला एकच बोलला, तिकीट नाही तर फाईन, जसं हृदय नाही तर नो व्हॅलेंटाईन.
वा, तुम्ही तर 101 ते ट्रकच्या मागे लिहिणारे स्लोगनच बोलताय हो.
स्लोगन असतं.
असं वाटतंय मला हो.
मी लिहितो ना, फाईनच्या बाजूला असं लिहितो.
हो, म्हणजे तुम्ही फाईनचं चलन देताना मग अशी शायरी वगैरे लिहून देता की काय?
हा, त्यावेळी थोडी.
आज कटा तेरा fine, you will you be my Valentine, असं काहीतरी है ना?
हो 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 हो, चांगलंच आहे हो. आता या 14 फेब्रुवारीला मी करतोच.
लिहा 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 लिहा. चला तर मित्रांनो, आपले हे सर इथे आले होते, त्यांनी खूप चांगली एक मुलाखत देण्याचा प्रयत्न केलेला आहे. आम्ही ती चांगली मुलाखत घेण्याचा प्रयत्न केलेला आहे, तुमच्यापर्यंत डिलिव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि आपला कार्यक्रम एवढा सुप्रसिद्ध झालाय, लोकप्रिय झालाय की लोक वेळोवेळी पाहत असतात. आपला आता प्रेक्षक वर्ग सुद्धा आपल्या या कॉल म्हणजे पॉडकास्ट दरम्यान आपल्याला कॉल करत असतात. तर बघूया आज कोणाचा कॉल येतोय, त्यांचा काय प्रश्न आहे, ज्याची उत्तर आपण देण्याचा प्रयत्न करूया. तर बघूया, हा बघा वाजला पहिलाच कॉल, हा उचलूया आणि तुमच्या स्पीकरवर टाकतोय. सी.
हेलो बेटवा,
अरे
कैसन है? कैसन हो?
अरे बढ़िया एकदम. कौन बोलत है वो?
अरे हमारा नाम नीतीश कुमार है, नहीं जानते हो?
नीतीश कुमार मतलब सीएम? अरे मार का नाम.
अरे अरे, हमारा शो है यार, आमचा शो आहे आणि आम्हालाच नाही बोलवत, TC ला बोलून घेतात, ह्याला काय अर्थ आहे? ठीक आहे, पण तुम्ही याच्यावरून लक्षात घेऊ शकता आपल्या या शो मध्ये सीएम लोकांचे कॉल येतात आहे मित्र. हे अंडरएस्टिमेट करता कामा नये. म्हणजे आपला कार्यक्रम घराघरात लोकांपर्यंत पोहोचत चाललेला आहे, देशभर पसरत चाललेला आहे. आता थोड्या दिवसात जगभरही पसरेल. तोपर्यंत तुम्ही सुद्धा लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, जे काय करताय ते सगळं करा. ठीक आहे, भेटूया पुढच्या भागात एका नवीन अवलियासोबत. तोपर्यंत कनेक्टेड राहा सोशल मीडियावर सगळीकडे. बाय.
नाही, तिघे नाही, चौघे, तीन नाही, चार. <laughs>